अरे गॅस अर्धा अर्धा भरून टाकतं.
दिसत नाही त्याची मुंडी.
ये घे मुंडी. गॅस अर्धा अर्धा भरून टाकतं न नुसतं अख्खं पैसे मागायला येतं.
दे.
गॅस अर्धा भरून टाकतं, अख्खं पैसे मागायला येतं. एक गा बाटला खाली ठेवतो, एक रा- आ- पार एमटी न एक बाटला भरलेला ठेवतो, दोघांना झोपवतो. ते नली टाकता ना आतमध्ये न दोघं अर्धा अर्धा करून टाकतं न तसं बाटलं ऐकताना. व्हेरी डेंजरस सीन आहे नाग्याचा. नाग्या बरोबर बोललो ना?
तू डायरेक्ट पोलीस स्टेशनला जमा करशील.
बाबा जाम मोठा आंबा आहे रे उसका जो.
हा ना.
रुक, मैं घालाता है उसको, इधर देख. काय रे भाई, कवा भेटलं नाही का आंबा खायला?
किती पाहिजे तुला? किती किलो? दोन किलो दे. किती? दोनशे रुपये किलो आहे.
का?
कारण की ते आता पिकत घालायचे ना.
स्ट्रॉंग आहेत का कच्चे?
हा,
आणि पिकलेले कसे किलो?
हे फक्त तीनशे रुपये किलो.
आता निघ दोनशे बोलला, आता तीनशे बोलतो.
हे आता वाढला, भाव वाढलाय.
So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. पण आजच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला आंबेच बघायला भेटणार आहेत, अं, कारण की आंबा उतरवायला चाललेला आहे. जो राहिले ना तो उतरवायला चालल्या. आमचा उत्तम शेटला घेऊन चालल्या कांडीबाई. कांडीबाई त्याचं नाव असं ठेवले का तो कांडीसारखा दिसतं म्हणून. तर चला आता चालल्या, जावरा हाय तवरा उतरू, जावरा पाहिजे तवरा. लाईक करा ना, फॉलो करा. मी ब्लॉग मुद्दाम लेट टाकले कारण की आंबं खपलं पाहिजे आमचं. त्याच्यानंतर लोकांनी मागलं तर मग सांगायला नको का आंबं खपलं. गेल्या वेळेस ब्लॉग टाकला होता ना, एक गोणी जास्ती, एक दोन गोणी तर आंबं वाटूनच गेलं, वाटोलाच लागला होता. तर चला <laughs> लाईक करा ना, चॅनलला सबस्क्राईब करा, मग एक एक आंबा देता तुम्हाला.
व्हिडिओ बिडिओ करायची तू पैसे दे.
ओके, तर चला आलोय आता हॉटेलवर. पहिले मस्तपैकी जेवण वगैरे करतो, लोडिंग वगैरे करतो, एनर्जी पाहिजे असा मला उत्तम कांडी बोलला. उत्तम कांडी, ए कांडी चालू आहे दादा, तिकडे संध्याकाळी चालू होतं. तर चला आता मस्तपैकी जेवण करून घेता, जरा एनर्जी यायची, लोडिंग करता आणि नेता आंबा उतरायला. तर तवऱ्यानंच मी इथं आले, तर गॅसवाला आले म, हात पसरवाला रोजचाच येतं. काय बोलू याला, गेल्या वेळेस पण आलता, नुसता लुटोला आहे नाही लुटोला नाही. याचा मोबाईल घेतला ना, चॅनलला सबस्क्राईब केला. बोलो चल तुला बी दाखवून देता तू कसा येतं नुसता पैसे मागायला. अरे गॅस अर्धा अर्धा भरून टाकतं.
दिसत नाही त्याची मुंडी.
ये घे मुंडी. गॅस अर्धा अर्धा भरून टाकतं न नुसतं अख्खं पैसे मागायला येतं.
दे.
गॅस अर्धा भरून टाकतं, अख्खं पैसे मागायला येतं. एक गा बाटला खाली ठेवतो, एक रा आ- पार एमटी न एक बाटला भरलेला ठेवतो, दोघांना झोपवतो. ते नली टाकता ना आतमध्ये न दोघं अर्धा अर्धा करून टाकतं न तसं बाटलं ऐकताना. व्हेरी डेंजरस सीन आहे नाग्याचा. नाग्या बरोबर बोललो ना?
तू डायरेक्ट पोलीस स्टेशनला जमा करशील, दुसरं तर काही नाही.
ये बोल ना तू, पोल खोल रहा है सब.
जेवतो. बोलबिल नाही, असं आहेत नाही काय बाबा.
नाग्या, ए नाग्या, नाग्या, नाग्याची आवड आहे नाग्या.
अशी कामं करत नाही तू पैसे दे. अशी कामं नाही करत आम्ही.
चला जाऊन दे. मग एकदा पण लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
मग आता नाही टाकणार तुझी व्हिडिओ ती. <laughs> ओके गाईस, तर चला आल्या आता सगळा तुम्हाला दाखवता. इकडं बघू शकता कलर कसा मारले कसा नाही. तर सगळा बदली करायचा अजून धीरे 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 धीरे. पैसा जसा येईल यूट्यूबचा तसा येईल. बिचारा त्या फिश टँक पण तसाच आहे, सगळा तसाच आहे. फार लपरी झाले.
हाँ, मच्छी बहुत बड़ा है, गाँव की मच्छी है.
हो गावठी हो, पागल है.
नहीं, वो पॉपलेट जैसा दिखता है वो.
वो पापलेट जैसा इत्तू सा लाया था, इत्तू सा. तो देखना कितना बड़ा हो गया.
हाँ, क्या छोटा है क्या खाएगा?
चला पहिले आंबा पाडून घेऊ, ज्या कामासाठी आलो त्या करून घेऊ. सगळं आवराला पण लागेल मला, दोन्ही रूममध्ये व्हावं सगळं काम आहे. एक दिवस यांनाच परत आणायला लागेल. तर चला लाईक करा, फॉलो करा. अरे किधर चढाई आहे, दिसत नाही रे. हा लवकर काढ रे. किधर आहे? आयला आलं म्हणजे शंभर आंबे जास्त असतील अजून. हात हात
बरंच आहे.
बाबा जाम मोठा आंबा आहे रे उस्ताद ह्यो. आवडा मोठा दणके आंबा है. दिखता भी नहीं, इतना छोटा छोटा मच्छर है लेकिन काटता है. तेरे डोके पे फोड़ी आ गया रे बहुत बड़ा.
हाँ ना.
रुक मैं गलाता है उसको, इधर देख. <laughs>
आप देखा, आप भी आए इधर बैठे बैठे.
काय आंब काढायला गेले का आंब खायला गेले? ए चल ना, टाइम झाला. काय रे भाई, कवा भेटलं नाही का आंब खायला? काय बोलशील? तर गाईज ओके मी thank you का?
तुम्हाला किती पाहिजे? तुला किती किलो?
<laughs>
किती? दोनशे रुपये किलो आहे. हा?
खरंच दोनशे रुपये किलो पण जाते नाही. भारी आंब लागतात. आवरं पिकलेले गावले बाबा बाबा.
पण चेहरा येतो का माझ्या बरोबर?
महाराज तुझा चेहरा म्हणजे तू एकदम चिकना हिरो दिसतस, कलाकार बाबा. आवरं पिकलेलं आंबा गावल्यान, एवढं पिवलं पिवलं झालं ना वरती. वास चांगला येतं का?
हा, भारी आहे आपण.
आता सगळ्यांना वास घेऊन काय होणार आहे?
हे कच्चे आहेत, हे पिकलेले आहेत.
काय भाव आहे सर यांचा?
हे महाग आहेत, कच्चे महाग आहेत थोडे, कारण की ते आता पिकत घालत ना.
कच्च्यांचा काय? का स्ट्रॉंग आहेत का कच्चे?
हा,
<laughs> आणि पिकलेले कसे किलो?
हे फक्त तीनशे रुपये किलो.
आता निघ दोनशे बोलला, आता तीनशे बोलतो.
हे आता वाढला, भाव वाढलाय.
<laughs> गावात थांब, पिकलेला आंबा दाखवून दे पब्लिकला कसा आहे.
नाही तो नको.
यायला गेले कामाचे गेले रे यो सगळे दोन्ही प- भाई भारी आहेत रे. वास बघू का? आईला खरंच भारी वास येते रे.
नाही हो, यो बघू.
आगे आगे.
भारी आहेत, भारी आहेत, मस्त आहेत.
एक नंबर आहे. खाल्ला तर कळेल, नाही तर नाही कळणार.
हा ना.
खा तर वाल, नाही तर आता बा बा मोडलाय.
तो स्टूल तुटला. एवढं सर आलं आंब, ते कारलं एवढं पिकलेलं होतं, एवढं पिकलेलं होतं ते कारलं सगळं मस्तपैकी आज करून घेतला गेम फिनिश. आणि बाय ओके का?
Okay okay.
तर चला आता आंब याने चाकू आणली लगेच मायला. अरे ती चाकू तरी चांगली घ्यायची होती.
बरंच होतं ना आंबा म्हणजे.
पिकलेला आंबा आहे.
आंबा होतं. ते बारीक पोरे काय केलं?
ते आंबट लागत तो आंबट.
किती नेलं चोरून?
हा ना यार, पुरा पिकलेला नाही घेतला. नाही आंबट लागत, गोड लागतं. Very danger. Okay guys, तर चला. त्याला काय चालायचं आयला, जसं काय कावा खायलाच नाही भेटलं रे. कधी कधी याचा पागल याचा करताना.
हा.
चला गाईज, आता मस्तपैकी आम्ही चहा टी टाइम घेतो, चहा पिऊन. आणि जा तुम्ही पण मस्तपैकी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज प्लीज. खारी पाहिजे मला, मलाईवाला चहा, मलाई मार्क आहे मला, मलाईवाला चहा आवडतं. गोडचे तर कधी आलो ना तर मलाई मार्केट चहाची सोय करा का. तर चला काय आलेलं आहे घरून चहा वगैरे पिऊन रेडी होऊन आता जिमला चाललेलो आहे. मस्त इथं पाणी घेतो जरा, बिसलेरी घ्यावं लागतं ना. चार्जर पण चार्जिंग नाही, डाऊन झाले, व्हिडिओ व्हिडिओ करायला लागतं. फर्स्ट टाइम आवरा फुल टी शर्ट घातला म्हणजे फर्स्ट टाइम म्हणजे घालायचो पहिले, आता नाही तर मी सँडो असतो. डॉलर नको देऊ, नोट दे. डॉलर मैं जेब में अभी वर्कआउट करने का मैं गाड़ी में डाल के आया, तू मेरे को डॉलर दे रहा है. वो वाचता है, खिसे में वाचता है वो डॉलर. कोंबडे संपलेले तर काय आता कोंबडे घ्यायला आलेले आहे, कोंबडे हॉटेलला. जिमवरनं जाऊन आलो, जिमवरनं मस्त वर्कआउट वगैरे करून आलो ना. आता हॉटेलचे कोंबडे संपले होते, नेले होते, संपले होते, अभी मी घ्यायला आलो होतो. अच्छा अच्छा, एकदम ताजा माल निकाला का, एकदम भारी गावठी खा के आदमी एकदम तंदुरुस्त होना मांगता है. बारका बारका मत निकाल,
अरे बारका नहीं भाई, बड़ा निकल रहे.
हाँ जास्ती बड़ा भी मत निकाल, पैसा कम देता है कस्टमर, ज्यादा मत देता है. एक का पैर मेरे को पिवला दिख रहा है. ठीक है चल, गावठी का काला रहता है, पीला नहीं रहता है.
आणि तुम्हाला पण गावठी वगैरे एकदम चविष्ट खायची असेल तर चला हॉटेल न्यू मानसीला व्हिजिट करा आणि मस्तपैकी चविष्ट जेवणाची चविष्ट टेस्ट घ्या आणि फोन करा double eight double eight six eight one.
ए, काय करतो रे?
अरे विषय काय माहिती का तुला? तुम्ही त्या साईडचा व्हिडिओ घेतला, माझा दात तुटलेला दिसेल तर अख्ख्या लोकांना हसतील. पण जाऊन दे, मी तुम्हाला सांगता या ना, गावण्यांचा पीठ बनवायला घेतले, गावण्यांचं पीठ या बा असा लफडा होतं. गावणं बनवला दाखव ना, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो घंटा आहे तो पण दाबून टाका. पटापट सबस्क्रायबर वाढवा, पैसे भेटून दे. ओके गायस, तर बघू शकता इकडे घावण्यांचा पीठ आता यो दलून झालेला आहे, म्हणजे पिसून झालेला आहे. आणि आता दुसरा त्याच्यात बर्फ वगैरे टाकलेला आहे, मस्त जाम गरम होतो भांडा यो अख्खा पिस्ता पिस्ता, तर त्याच्यात थोडासा थंड हवा टाकले आम्ही, पाणी नाही बर्फ टाकतो डायरेक्ट. आमची टेक्नॉलॉजी जाम फास्ट आहे म्हणून बर्फ टाकतो. चला लाईक करा, फॉलो करा. आटा पिस्ता. ओके गाईज, डायरेक्ट आला धाब्यावला घरा. मरणाची गर्दी पडली, ती मरणाची गर्दी नाही दाखवायला भेटला ना, काहीच नाही करायला भेटला. शर्ट बीट अख्खा घावण्यांच्या पिठान माखला होता. आलोय आता दूध तापवले, तो पण डायरेक्ट सुसाट हनुमानकडे टाकला होता कारा प्लॅटो. मरणाची गर्दी पडली होती तर काही जेवायला बी नाही भेटला. भूक लागली मरणाची, आता काय बोलू. जायचा होता तिकडं मावल्यान, पण नको, एकदा ठरवा आहे नाही जाणे का उधर तो नाही जायचं. तर चला आता मस्त कॉफी बिफी बनवून घेता, जाम झोपाले, ब्लॉग एडिट करायचा आहे म्हणून जरा डार्क कॉफी पिता, झोप उड जाएगा मेरा. जास्त काही बोलायला होत नाही. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Love you, tata, bye bye. ते घंटी बी दाबा ना, चॅनलला जरा सबस्क्राईब करा, माल येऊन दे.